नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात मराठवाडा सतर्क न्यूज. अंबड शहरात गुरुवर्य वीर एकलव्य जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी झालेल्या या सोहळ्यात समाजबांधवांच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला, मुले तसेच ज्येष्ठ नागरिक उत्साहाने सहभागी झाले होते. ढोलताशांच्या गजरात, विविध फलक व सांस्कृतिक झांकीसह ही मिरवणूक शहरातून मार्गक्रमण करत गेली. एकलव्याच्या त्यागमय जीवनातून प्रेरणा घेऊन समाजात शिक्षण, ऐक्य व प्रगतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सोहळ्यामुळे शहरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. अशाच स्थानिक घडामोडी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनेल लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अंबडहून गोविंद खरात.
देवीदास.